DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
PMPMLचे कंट्रोलर काम चेकर आणि श्री काळूराम लांडगे यांना सम्राट अशोक विचार प्रेरणा पुरस्कार 2024 बहाल करण्यात आलाय. हा पुरस्कार सोहळा धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित प्रागतिक लेखक संघ निर्मिती विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू स्मारक भवन, मुख्य सभागृह, कोल्हापूर येथे कवी संमेलनाचे औचित्य साधून अनेक उल्लेखनीय क्षेत्रामध्ये सामाजिक, क्रीडा, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय प्रवाशांना वेळोवेळी मार्गदर्शन करून कामगार क्षेत्रामध्ये अशा विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असल्याने त्यांच्या प्रेरणादायी गुणकार्याची दखल घेत सन्माननीय पाहुणे ज्येष्ठ कवी लेखक डॉक्टर अमर कांबळे, माननीय नामदेव मोरे, माननीय सागर गवळी, श्री दिनकर कांबळे यांच्या शुभहस्ते सम्राट अशोक विचार प्रेरणा पुरस्कार 2024 श्री काळूराम लांडगे यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, 5000 रुपयांची पुस्तके आणि मानाचा फेटा देऊन बहाल करण्यात आला. यावेळी गुणवंत कामगार श्री सुरेश केसरकर, विमल पोखर्णीकर, डॉक्टर निकिता चांडक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर स्मिता गिरी ह्या होत्या, तर प्रास्ताविक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री अनिल म्हामणे सर यांनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले, तर आभार श्री सनी गोंधळी यांनी मानले. या कार्यक्रमाला परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.